मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने महिला सांगली शहर जिल्हा अध्यक्ष राधिका हारगे यांच्याकडून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. स्त्री शिक्षणाचा अधिकार आणि पाया रचणाऱ्या पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना राष्ट्रवादी महिला काँग्रेस सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने मिरज येथे नूतन जिल्हा अध्यक्षा सौ राधिका हारगे यांनी अभिवादन केले. सौ आयशा शेख भाभी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच नूतन जिल्हाध्यक्ष निवड झाल्याबद्दल राधिका हारगे यांचा महिलांनी सत्कार केला. यावेळी संगीता हिरेमठ, मनीषा विभुते, रुचिता जबंगी, चंदा स्वामी, पल्लवी स्वामी, माया मळवाडे, सुशीला विभुते, परवीन मुलानी, सुप्रिया जमादार, पूजा स्वामी, सुवर्णा तहसीलदार, राधिका तहसीलदार, वासंती स्वामी, सुप्रिया गुप्ते, पौर्णिमा जमनीस, माया मळवाडे उपस्थित होते.
आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. तर आज आम्ही राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीने येथे साजरा केलेला आहे. तर सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला. त्यामुळे आज समाजात स्त्रिया या अग्रेसर आहेत. त्यामुळे त्यांना स्त्री शक्तीचं शिक्षणाची जननी असे मानले जाते. त्यांनी शिक्षण देत असताना खूप संघर्ष केला. तसेच पुण्यामध्ये त्यांनी पहिली शाळा मुलींची सुरू केली. त्यामुळे आज सर्व मुली या सुशिक्षित आहेत. तसेच सगळ्या क्षेत्रात मुली या मुलांच्या बरोबरीने आहेत. तर आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने मी सर्वांना, सर्व महिलांना शुभेच्छा देते.